त्यानंतर पहा प्रश्न, सोबतच्या आकृतीत दाखवल्याप्रमाणे रेषा यम समांतर रेषा यन व रेषा एक्स समांतर रेषा वाय असेल आणि जर कोन ए बरोबर 60 अंश असेल तर कोन बी आपल्याला विचारलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या आकृतीचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि कोन बीचं माप आपल्याला काढायचं आहे, म्हणजे या कोनाचं माप आपल्याला इथे काढायचं आहे. मग पहा आपल्याला काय सांगितलं, यम आणि यन हे समांतर आहेत, वाय आणि एक्स समांतर आहेत, यम आणि यन समांतर आहेत तर एक्स आणि वाय त्यांच्या काय असणार आहेत, छेदिका असणार आहेत. आणि ही जी काही वाय रेषा आहे ते जर आपण इथे एक्सटेंड केलं तर आपल्या लक्षात येईल की हा जो काही बी कोन आहे हा आणि इथला कोन हे काय असणार आहेत, एकमेकांचे संगत कोन, आणि संगत कोन एकरूप असतात. आणि हा आणि हा कोन देखील काय असणार आहे, संगत कोन, हे देखील एकरूप असतात. मग पहा या कोनाचं माप जर 60 अंश असेल तर या कोनाचं माप काय असणार आहे, 120 अंश, म्हणजे या कोनाचंही माप काय असणार आहे, 120 अंशच असणार आहे. अशा पद्धतीनं या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. किंवा हा जो कोन आहे याचा संगत कोन देखील हा असणार आहे आणि हा आणि हा देखील संगत कोन, अशा पद्धतीनं देखील आपण याचं उत्तर हे काढू शकतो. तर अगदी सोप्या पद्धतीनं हे आपल्याला उत्तर मिळतं विद्यार्थ्यांनो. फक्त आपल्याला कोन व कोनाचे प्रकार आणि त्याचे गुणधर्म माहीत असणं आवश्यक आहे. संगत कोन एकरूप असतात, आंतरकोन पूरक असतात एकमेकांचे. त्यानंतर.